मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, नवनाथांपैकी एक नाथ असे होते ज्यांचा जन्म आई-वडिलांच्या गर्भातून झालाच नाही. ते थेट दत्तात्रेयांच्या कृपेने योगमायेच्या रूपातूनच प्रकट झाले. आज आपण जाणून घेणार आहोत त्या अद्भुत गुरूंची कथा, जालिंदरनाथांची जन्मकथा. पूर्वी एक महान योगी होते. त्यांचे नाव होते श्री जालिंदर ऋषी. ते महासिद्ध होते. अनेक वर्षे कठोर तप करून त्यांनी अद्भुत योगसिद्धी प्राप्त केली होती. परंतु नियतीचा खेळ वेगळाच असतो. एकेकाळी त्यांनी तपश्चर्या सोडून मोहाच्या जाळ्यात अडकण्याची चूक केली. योगसिद्धी असूनही मनाची एक चूक त्यांना संकटात आणून सोडली. त्या कारणामुळे त्यांचा देह नष्ट झाला. पण त्यांच्या तपाची महती इतकी प्रचंड होती की भगवान दत्तात्रेयांना त्यांची आठवण झाली. दिव्य प्रकट होणे. भगवान दत्तात्रेय म्हणाले, या योगींनी केलेली तपश्चर्या व्यर्थ जाऊ शकत नाही. मी याला नवनाथ परंपरेत स्थान देतो. आणि मग दत्तात्रेयांच्या कृपेने योगमायेच्या दिव्य शक्तीतून ते पुन्हा जन्माला आले. हा जन्म साधा नव्हता. त्यांचा जन्म गर्भाशिवाय झाला. त्यांना म्हणतात अयोनीज जन्म. जन्मताच त्यांच्याकडे दिव्य तेज, प्रखर शक्ती आणि अद्वितीय सिद्धी होत्या. जन्मानंतर जालिंदरनाथांनी पराक्रमी तप केले, शिष्यांना दीक्षा दिली आणि नवनाथ परंपरेतील एक महान गुरु झाले. त्यांचे नाव नवनाथांच्या परंपरेत आजही गौरवाने घेतले जाते. ही होती जालिंदरनाथांची अद्भुत जन्मकथा. आई-वडिलांशिवाय दत्तात्रेयांच्या कृपेने प्रकट झालेले सिद्धनाथ आजही भक्तांच्या हृदयात स्थान मिळवतात. अशीच आणखी नवनाथांची रहस्यमय जन्मकथा ऐकायची असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण पुढील भागात आपण जाणून घेणार आहोत आणखी एका नाथांच्या दिव्य जन्माचा प्रसंग.